बैठकीत झाले, कारण का ज्या पद्धतीनं युतीच्या चर्चा ज्या आहेत ह्या मनसेच्या बाबतीत अधिक घडतायत, नेमका काय त्या बैठकीत आढावा मनसे अध्यक्षांनी घेतलाय?
मागे काही नेत्यांची निवड केली होती प्रत्येक लोकसभावार, त्याचा संपूर्ण आढावा हा आम्ही आज माननीय राज ठाकरे साहेबांकडे सुपूर्द केला. प्रत्येक वॉर्ड वाईज आणि विधानसभा वॉर्ड वाईज किती मतं मिळाली, कशी एकंदरीत वातावरण काय आहे, मनसेचं वातावरण काय, किंवा आत्ता ज्या पक्षनिहाय ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत याच्यावर संपूर्णपणे आमच्या प्रत्येक लोकसभावार माननीय राज ठाकरे साहेबांनी प्रश्न विचारले. नेत्यांना ज्या ज्या नियुक्त्या केल्या होत्या त्यांना विचारण्यात आलं की आपली पोझिशन काय आहे, निवडणूक लढवावी न लढवावी, हा सगळ्याचा जो आढावा बैठक ज्याला म्हणतात ती पूर्णतः आता आढावा बैठक आज घेतली. शेवटी पूर्ण सगळा निर्णय हा माननीय राज ठाकरे साहेबच घेतील. परंतु एकंदरीत निवडणूक या पार्श्वभूमीवर आपला विभागाचा अभ्यास काय आहे, निवडणूक आपण लढवायची नाही लढवायची, या सगळ्या गोष्टींवर चर्चा करून पुढे आणखीन एक आठवड्याने परत एक बैठक होईल, बहुतेक फायनलायझेशनची काय करायला पाहिजे आपल्याला, पक्षाच्या नेत्यांची आणि यांची बैठक झाल्यानंतर आता आपल्याला आता आमच्याकडनं सगळे आढावे फक्त मात्र घेतात.
अ, अ, दुसरा मुद्दा म्हणजे अ, आशिष शेलार कालच मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना भेटून गेलेत.
मात्र युतीबाबत चर्चा सुरू आहे.
अ, नेत्यांकडनं काही युतीच्या बाबतीत चर्चा झाली का किंवा तुमची मतं विचारली गेलीत का मनसे अध्यक्षांकडनं?
नाही, माझ्या मताप्रमाणे निवडणुका ज्यावेळेला येतात त्यावेळेला निश्चितपणे अशा भेटीगाठी वाढत असतात. त्यामुळे आत्ता आशिष शेलार आले किंवा इतर पक्ष आले, म्हणजे it is too early to predict की काय कशा करता बैठक आहे, आणि हे निर्णय सर्वदा माननीय राज ठाकरे साहेब घेतात. त्यामुळे उद्या आम्ही कोणाबरोबर जाणार किंवा आम्हाला हे प्रश्न विचारले गेले का वगैरे या उत्तराला काही हे मिळत नाही. तर कारण असं की आता निवडणुका सुरू झाल्यानंतर निश्चितपणे मनसेची मतं, मनसेचा एकंदरीत जर कोणाकडे कल गेला असेल तर निश्चितपणे प्रत्येक पक्षाला वाटणार की माननीय राज ठाकरे साहेब किंवा त्यांचा पक्ष आमच्याकडे यावा. सो असे
नेते म्हणून ने- नेते म्हणून तुमचा कल काय आहे याच्या बाबतीत काही विचारणा झाली का?
नाही नाही अजून तरी काही विचारणा झाली नाही. अजूनपर्यंत ते प्रायमरी स्टेजला ते डायरेक्ट येऊन मला वाटतं माननीय साहेबांनाच भेटतात, त्यामुळे ते काय ते ठरवतील आणि त्यावेळेला बैठकीमध्ये जे होईल ते आम्हाला बैठकीमध्ये आम्हाला ठरवलं जाईल की बाबा असे असे प्रस्ताव आहेत किंवा काय आहे, अशा लेवलला निश्चितपणे पुढे चर्चा होईल. पण आता it is too early. आता हे सांगणं हे आता लोक येऊन भेटतायत, नेते मंडळी येऊन भेटत आहेत, त्यामुळे मला वाटत नाही की आता फक्त आमचा आढावा चाललाय आणि निश्चितपणे आता राजकीय खऱ्या उलाढाली ज्याला आपण म्हणतो ती सुरुवात झाली असं आम्ही म्हणू.
उद्या उद्या भाजपा अध्यक्ष या ठिकाणी मुंबईत येणार आहे. राज ठाकरे यांची भेट घेऊ शकतील काय आहे?
जे पी नड्डा.
आम्हाला आवडेल, हे आम्हाला निश्चितपणे आवडेल, पण मला वाटतं मला वाटत नाही हे सगळं खूप वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत. आता जे पी नड्डा साहेबांनी साहेबांना भेटायचं किंवा साहेबांनी त्यांना भेटायचं हा त्यांच्या लेवलचा प्रश्न पटकन मी आम्ही प्रेडिक्ट करणं खरंच चुकीचं होईल.
मनोज जी, हिंदी में जानना चाहेंगे, आज जो आप लोगों की यहाँ पे बैठक चल रही है, कितने सीट पर चर्चा चल रही है, क्या चर्चा चल रही है, इसके बारे में जरा बताएंगे?
नहीं, माननीय राज साहब ने एक दो तीन महीने पहले एक टीम सिलेक्ट की थी हर एक लोकसभा के लिए, तो उस लोकसभा का आज जितना भी रिपोर्ट है वो लोकसभा का वो आज, आज हमको सबमिट करना था और लड़ना है या नहीं लड़ना है उसके बारे में अभी तक इतनी चर्चा नहीं हुई है. बट स्टिल क्या है पोजीशन अभी हमारी, क्योंकि कोरोना के बाद में जो Maharashtra नवनिर्माण सेना ने काम किया, लोगों के पास जाना, तो अभी की सिचुएशन क्या हो सकती है, ये रिपोर्ट आज सबसे माननीय राज ठाकरे साहब ने मांगा है. शायद एक हफ्ते भर के बाद में हर एक लोकसभा के बारे में चर्चा हो कि ये हमें लड़नी है या नहीं लड़नी है, ये मे बी एक एक हफ्ते भर में समझ में आ जाएगा. ये सब डिसीजन माननीय राज ठाकरे साहब ने लिया.
तो क्या ये आज जो बैठक हो रही है उसमें फोकस मुंबई और ठाणे को ही रखा गया है, उनकी सीटों पर ही रखा गया है, पूरे Maharashtra?
नहीं नहीं, पुणे को भी मेरे ख्याल से कल परसों में पुणे को बुलाया है. मैं एवरी हर तीन चार दिन में बैठक चालू है. आज आज शायद थाना और मुंबई का है, कल मेरे ख्याल से पुणे और नासिक का भी ये है. तो हर एक लोकसभा जो हम लोग ने कौन सी कॉन्टेस्ट करनी है तो उसका जो आढावा जितनी जल्दी हो सके वो आढावा देने के काम आज हम लोग का हम लोगों का चालू हो.
बीजेपी के साथ अलायंस को लेकर कोई चर्चा हुई अभी तक?
तो नहीं, अभी तक चर्चा उसकी कोई, इसका प्राइमरी स्टेज, अभी तक वो उसके बारे में चर्चा भी नहीं हुई है. तो अभी मतलब लोकसभा are we in the position, क्या है हमारी हमारी ताकत क्या आ सकती है, ये वार्ड में क्या है, ये सब का डिस्कशन अभी होना चालू है.
और कल जेपी नड्डा आ रहे हैं मुंबई में, क्या उनसे भी मुलाकात राज साहब की हो सकती है? क्योंकि कल जो आशीष शेलार ने कहा कहा कि गुड न्यूज जल्दी मिलने वाली है, इस तरीके के भी संकेत दिया है मैंने इसको लेकर.
नहीं, अच्छा ही है, मतलब जेपी नड्डा साहब अगर आप सबको मिलता है तो न्यूज अच्छी ही है हमारे लिए. बट I don't think, क्योंकि ये उन दोनों का विचार वो लोग डिसाइड करेंगे. अब इसके बारे में हम लोग नेतागण तो एकदम बात नहीं कर सकते मिलो या नहीं मिलो, जो वो दो अध्यक्ष हमारे क्या डिसाइड करते हैं हमें मालूम
कितने समय में उम्मीद किया जा सकता है कि जो लोकसभा सीट्स को जो चर्चाएं हो रही हैं वो फाइनल बताया जाएगा और इस पे कोई फाइनल टेक लिया जाएगा?
नहीं. आने वाले पंद्रह दिन में शायद हमारी सिचुएशन हम लोग क्लियर कर पाएंगे.
पंद्रह दिन.
Thank you so much.